तर मंडळी, ही बघताय आपली काजळी नदी. मी आणि दादा आलो आहे आपल्याच नदीवरती आणि इकडे कातकरी समाजाचे लोक आहेत जे आपल्या गावात कायमस्वरूपी स्थायिक आहेत असे कातकरी समाजाचे लोक. ते आता मासे पकडत आहेत. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. आम्ही पण आलो होतो असंच दादाला फिरवत काजळी नदी दाखवायला साखरपा गावची. कशी वाटली काजळी नदी?
एकदम मस्त आहे. पाणी पण आता भरपूर चांगलं आलेलं आहे, एकदम मस्त त्यामुळे हां.
हां, आणि गाव गाव कसा वाटला? तर मंडळी, भरपूर वेळ झाला, काय मासे काय भेटत नाहीत त्यांना. आता आम्ही पण चाललोय घरी, वैताग आला, दादाला लागले भूक.
चलो घर पे.
चलो. आता आलो आम्ही बांधणावरती राजूदादाबरोबर. राजूदादाला हवेत मासे. हे बघा बांधण,
ते तिथे आहेत बघ.
थोडेफार आहेत मासे. हा
गाठ पण असतील वरती बघ.
हो.
परवा तुला हा पाहिजे.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो डेली ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचे वाजले 6 आणि हा बघा पाऊस काय थांबतच नाही. जोरदार पाऊस आहे कोकणामध्ये, आमच्या गावामध्ये, साखरपा गाव रत्नागिरीमध्ये. सियान. आणि आता आम्ही चाललोय नदीवरती एक फेरफटका मारायला, पाणी बघायला नदीचं केवढं आहे, कितपत आलंय. खूप मजा असते असं पाणी बघायला. श्रेयांश कुठे झालास?
याला जीवन मासे मासे बघूया.
नदीवर. हे बघा, तुम्हाला दिसते आता समोरच आपली नदी, काजळी नदी.
बाप्पा
जोरदार पाऊस पडतोय.
मी
इकडून आप्पा आले. हा, कोणी
एवढा झाला खाऊया त्या कडे तू धरतोय
हा
कोणी धरला?
त्यांना आणि आणि सकाळी म्हणतो एवढा मोठा भिजला तिथंच.
कुठं आहे? कुठं? हा,
ती का छत्री घेऊन आहे? ती बघ, ती का छत्री घेऊन आहे?
कोण?
काय तुला
हे बघा, हे बघा नदी.
कोकणामध्ये आणला होता
हा, काजळी नदी.
घरी आणा, त्याची घरी आणायची घरी घरी.
आता पाणी वाढत चाललंय, पाणी वाढणार आता.
बघ कशी गात वाजताय. डोंगरातून येत असेल.
मंडळी बघा केवढा खडस मासा भेटलाय बघा, मोठा, त्याच्यापेक्षा मोठा पकडलाय त्यांनी.
मला पण हवंय. मला पण हवं.
काय पकडायला पाहिजे, असा थोडी भेटणार. बारीक काय. तर मंडळी, भरपूर जोरदार पाऊस आहे.
हे तिकडे कोणी टाकून दिला नाही, बारके बारके असते,
आता पाच
हा,
बारके बारके आहेत त्या सगळ्यात.
कुठे
गाडी टाकली आहे.
मला चल घे, हा घे,
बारकी आहेत, मोठा नाही पडतील.
चल चल आपण पण घेऊया घरी घेऊया, चल ना घेऊया.
आणि आता आपण बांधणावरती चाललोय. काय हे काय आपले आहेत?
अच्छा
हे बघ पानं बघ आळूची, आळूची पानं बघ.
घे ना. हा
<laughs> खाजुरी खाजुरी
घे ना.
आहेत मासे. हा कोण? खवल्या खवल्या. पाणी मोठं आहे. तर मंडळी बांधणामध्ये एवढे नाही मासे पडलेत, पण थोडेफार पडलेत. आणि श्रेयांशला मासे हवेत, मासे हवेत मग पकडायला जा. कोणला माग तो माग. तर मंडळी आता आम्ही परत आलोय नदीवरती मासे पकडायला. हे काय गळ टाकलाय आता, बघूया आपल्याला किती मासे भेटतात. पाऊस बघा, पाणी बघा आपल्या नदीचं, पाऊस थांबतच नाही, जोरदार पाऊस आहे. तर मंडळी बघताय आपली गरी तुटली, मोठा मासा घेऊन गेला.
अवल्या घेऊन गेला,
हे बघा आता तुटली.
खरंच घेऊन गेला,
कुठला मासा होता तो समजला नाही, I think खडस होता. तुटली पूर्ण गरी.
घेऊन गेला तू. असतील मोठे मासे अजून. तुम्ही तिथं जायला होते.
हा चारच याच्यात नाही इतके. यश वागदरेच्या बांधणावरती आलो.
हा.